अरे उठ झाड्या, अश्वजीत भाऊ उठ. होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. ए, त्याला खांद्यावर उचलून घे ना. ए अश्वजीत, खांद्यावर उचलून घे ना त्याला. तर hello welcome back to another video. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आजची दिवस दिवसाची सुरुवात होते दहा वाजता. दहा वाजता ब्लॉगची ब्लॉग शूट करतोय. आता सध्या आपण चाललो कॉलेजमध्ये. लय दिवसातून कॉलेजच्या ड्रेसमध्ये बघितलं असेल. मग आता एक दोन दिवस झाले एक गोष्ट नोटीस करायला राहिले, वातावरण खूप चांगले राहू राहिले. आता तीन चार दिवस झाले पाऊस नाही, बट वातावरण एक नंबर झाले. यार अर्धा अर्धा एक तास नाही, दोन तास झाले दहा वाजेपासून येऊन राहिले. आता बारा वाजले, अजून गाडी नाही आली यार, कंटाळलो आता
काय रे रुपये, आपण दररोजच्याच टायमाला जायला पाहिजे होते.
यार. आता उद्यापासून लवकरच जात जाऊ, लय कंटाळा आले येड्या. हा याची याची तर शाळा आहे. कितीला कितीला शाळा आहे तुझी? बारा, साडेबारा त्याची शाळा आहे.
बारा झाले.
आमचं तर प्रॅक्टिकल तीनला आहे, त्याला गाडी नाही भेटली तर गेलो तो. घरच्यांनी पैसे दिले त्याला, का रे भाड्याला. <laughs> बस सुटली म्हणून घरच्यांनी पैसे दिले भाड्याला त्याला.
ते
घाल चल लवकर आपण येड्या, प्रॅक्टिकल बुक घ्यायचे मला येड्या. लवकर चल तू, काय सांग कंटाळा आले नाही तुम्ही. आता प्रॅक्टिकलला नाही जाणार येड्या.
लवकर जाऊ, माझं काय आहे?
तुझं काय नाही, माझं नुकसान आहे त्याच्यात. तुमचे काय प्रॅक्टिकल नाही राहते, जेव्हा राहतील ना तेव्हा कळतं मला चांगलं. असा बुच्चू बसेल ना तुमचा. आणि गाडी नाही आली तर परत जायचं घरी.
कुठं घरी कशाला जाऊ ना, तुला नेऊन सोडतो ना संध्याकाळपर्यंत.
हा संध्याकाळपर्यंत प्रॅक्टिकल संपले म्हणून सोडा. <laughs> तर फायनली दीड वाजता आपण पोहोचलो नाशिकमध्ये. दहा वाजता निघलो होतो, <laughs> सकाळी दहा वाजता निघलो, दीड वाजता पोहोचलो.
सकाळी दहा वाजता आलो होतो.
<laughs> काय टायमिंग आहे.
एवढं लांब आहे का नाशिक?
फक्त दहा किलोमीटर दूर आहे, फक्त दहा. तर यायला किती वेळ लागला? अं, साडेतीन तास लागले यायला. विचार करा एवढे भयंकर आलं ते. उद्यापासून तर लवकरच येऊ, भले जास्त वेळ थांबायला लागले तर चालेल, पण लवकरच येऊ. ए यार सुधरा काहीतरी, प्रॅक्टिकल आहे आज.
ए अरे
ओ भूषण भाई क्या हाल, लय दिवसांनी.
त्या दिवसाने रे.
ठीक आहे, तर आपण पोहोचलो आता फायनल कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये आता आम्ही पोरांची मजा घेणार आहे.
अनुज भाऊ
अरे हॅपी बर्थडे रुपेश भाई.
आपल्या बर्थडे यायला एक महिना बाकी आहे अजून.
Happy birthday, happy birthday.
ए तू गप रे, तो क्रीम संपली.
<laughs> काय म्हणतो?
काय म्हणतो रुपेश भाई?
हे जर्नल घेतले तुम्ही? चला ना घ्यायला.
आम्हाला काय फसवतोय?
ए बुल्ल्या,
नाही चला ना, चला ना घेऊन येऊ, घेऊन येऊ, चला ना जर्नल घेऊन येऊ,
ए थांब ना, धर ना, माझी घेऊन ये ना.
ये. चल जर्नल घेऊन येऊ. ए बॉटल
चलो जन.
गद्दार.
ए बे
घे तुला प्यायचं.
अरे अविनाश
अरे आवी भाई, आवी भाई एवढ्या दिवसांनी आला तू.
भाई तुम भी बहुत दिनों बाद मिले हमको.
आवी भाई लय दिवसांनी आला.
क्या बोलते कंपनी ये क्या गेम चालू है?
काय म्हणतो, चांगलं सगळं? काय फ्री फायर चालू आहे का? काय नाही काय नाही. कॉलेजसाठी काय कॉलेजमध्ये कशाला येतो? गेम खेळायला.
आता कसं बारावीचं वर्ष आहे ना, मग सिरियस राहावं लागतं थोडं.
हा चिल मध्ये
बघा एकदम मजे में ना.
एकदम मज्जा, सगळं मज्जा. इकडे पाणी. आता आपण सगळे चाललो जर्नल्स घ्यायला.
चलो तुम्ही जनरल घेतले?
एकाने पण गेल नाही अजून, कोणीच नाही गेल, तेच घ्यायला चाललो.
तुझ्या यायला गाडा अरे दहा रुपये
हे चला, तू आला.
ए ब्लॉगर भाई, चल तुला सीन देतो.
काय म्हणतो बड्या? नको नको नको. जर्नल्स घेतले, चल ना घ्यायला.
नाही अजून
चला आता.
कोणत्या बाजूला कुठून घेतले तू?
पाणी
एक कुठे भेट कुठे भेटतं जर्नल्स? चला तर मित्रांनो, आपण पहिले आता
कुठे गेला?
आहे ना त्याच्या याच्या बॉस.
जर्नल्स घ्यायला जाऊ. जर्नल्स गेले नाही आपण. समीर भाऊ कुठे जायचे? जेवायला गेले ते.
अरे जेवायला गेले.
आम्ही इतक्यात जाऊन आलो. अरे मेन सीन मिस झाला रे. आता माझं कॉन्टेंट बनलं असतं माहितीये का.
दोस्त का भविष्य खराब हो गया. कोई बात नहीं, उसके दोस्त भी कब काम आएंगे.
तुमच्या आईला मराठी बोलतो का? भुसते बैठा भोकायचे का तुम्ही?
ए अरे ते जेवण करायला गेले.
कृष्णा भाऊला राग येतो, तोच मगाशी हिंदी बोलत होता.
मराठी बोलतो भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ए ब्लॉगर याला
बोल ना, काय रे भाऊ, बरे ना?
तो काय म्हणतोय बाय?
ए पवन,
प्रॅक्टिकलच काहीच नाही माहिती.
अरे तो जर्नल जर्नल
अरे ते जेवायला गेले,
भाऊ ऐकलं.
ते नाही माहिती भाऊ. इतक्यात जाऊन आलो, ते कोणीच नाही तिकडं.
ए चला खाली जाऊन दुसऱ्या फोनवर ट्राय करून बघितलं तू?
चला
चल बोर काढ.
हे चला खाली चला, let's go. उठा. अरे उठ जाड्या.
काय
अश्वजीत भाऊ उठ.
काय जाड्या बोलला का? आला जाड असं तो बलके
हल खल खल. ये ये घे ये घे. गेलं गेलं गेलं.
बो
अरे त्याचा पाय
अरे त्याची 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 शूजची वाट लावली,
अरे काही नाही, अरे माझ्या भावाचा पा वजन उचले हे काय मग मोठे वरत नाही जाऊ का नाही नाही नाही
त्याची शूजची वाट लावली, वाट लागली इकडे. होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. त्याला खांद्यावर उचलून घे ना. ए अश्वजित, खांद्यावर उचलून घे ना त्याला.
तू कंटेंट काय वेळ लावला ना
कंटेंट साठी काय पण. कृष्णा भाऊ कडून ट्रीट आहे फुल, काय पण घ्या.
पैसे नाही, गरीब हो.
गरीब कृष्णा भाऊकडे पैशांची कमी नाही. काय रे तुम्ही काय नाही घेतली?
डायरेक्ट लॅब मध्ये घेऊ, फुकटचं ओझं कोण?
अरे नाही भेटत
नाही लॅब मध्ये नाही देते यार, इकडेच देते.
केमिस्ट्री की फिजिक्सची लागते आपल्याला.
हा फिजिक्सची, मग फिजिक्सची कुठे भेटेल?
फिजिक्स लॅब
मग केमिस्ट्रीची घेऊन टाक ना.
कशाला फुकटचं ओझं करायचं?
अरे
रोज
कट बाबा.
मी आलोय घेऊन. यांनी घेतले. हे यार, फिजिक्सची कुठे भेटते? हे कुठे चाललेत? हे हे काय माझ्याकडे पण आहे.
केमिस्ट्रीचं घेतलं मी, फिजिक्सचं घेतलं.
हा, फिजिक्सचं पण घ्यायचं आहे ना, चला ना.
आज फिजिक्सचं ना मग तुमचं कोणतं आहे?
हा ना, मग तेच आहे ना, फिजिक्स लॅब टू. ए थांब ना, हे चालले पुढे पुढे. अरे कुठं कुठे फिजिक्सचे लॅब कुठे? तर आपण आलोय प्रॅक्टिकल बुक घ्यायला. चला, हे बघा, आता सगळ्यांनी घेतले दोन दोन जर्नल्स. मेन घ्यायचे फिजिक्सचं. आपले ऋग्वेद भाऊ आले. काय म्हणता, सगळं मज्जेत? लेट पण थेट ऋग्वेद भाऊ.
आपण हेच घालू बरं.
बाप कधी फोन उचलत नाही, रेकॉर्डिंग बघल.
वीस मिनिट बाकी आहेत तीन वाजायला.
अरे भाऊ, माझा बाप माझा फोन उचलत नाही, तुझं काय उचलणार?
खरं आहे, खरं आहे, कारण की मी नाही उचलत ते.
पण मस्ती मजा. इथे बचत गटाची मीटिंग चालू आहे बघा.
ए ए फोटो नको काढू.
तसं नाही.
फोटो
हॅलो हॅलो, महिला हेल्पलाईन.
माणसं पण आहे रे.
ते माणसं नाहीये, ते माणसं नाहीये.
पण कॅप्टन अमेरिका जाऊन आवडल्या भारी.
तर हे बघा, आपण आलो आता प्रॅक्टिकल साठी. जाऊ दे मारू दे, एवढी गर्दी सगळी प्रॅक्टिकल साठी आली. का रे भूषा भाऊ?
यायला म्हणजे मी मी कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी आलो नाही, कॅमेरा बंद केला.
अरे नाही नाही, ये
नाही यार, नाही तू असंच बोल भाई.
हॅलो बाय, हॅलो गाईज. चला तर आपण आता जाऊया प्रॅक्टिकलला. हे प्रॅक्टिकल बुक कोणीच नाही आणेल ना?
कोणी नाही आणले बेंच.
चला माराव ते. चला, झाडा घुसला. चला आपण पण घुसूया. आपण मध्ये तर घुसलो, आता काय करते?
हा मग
मी सारखं का? अरे वेडे काय काल होते.
थांब थांब थांब.
कसं
मेडिकल अश्वजित, ए मेडिकल मेडिकल मेडिकल
ए ब्लॉग चालू, ब्लॉग मध्ये यायचं का यांना पण
ब्लॉग. फायनल आपलं प्रॅक्टिकल सुटले. अनुज, मला सांग, तुझं प्रॅक्टिकल कसं गेलं?
बहुत हार्ड.
बहुत हार्ड.
थांबा ना.
अच्छा घ्या. ऋग्वेद, आपलं प्रॅक्टिकल कसं गेलं?
नाही यार, नाही
भूषण भाऊ, भूषण भाऊ, तुमचं काय ते थोडं वेळ पाहिजे. तुमचं प्रॅक्टिकल कसं गेलं?
एकदम बघा, एकदम बघा.
एकदम भंगार. पहिलाच प्रॅक्टिकल तुमचं असं गेलं तेव्हा कसं व्हायचं?
अरे बाप, एवढे मॅसेज
जिरली काय? भूषण भाऊला जरा जास्तच मॅसेज आले. तर आपण आता फिजिक्सचा प्रॅक्टिकल सं संपल्यानंतर फिजिक्सची प्रॅक्टिकल बुक घ्यायला आले बघा. तर फायनली आपले जर्नल्स घेऊन झाले. आता सरळ उद्या भेटूया, उद्या येऊया कॉलेजला. भूषण भाई, तू किती जर्नल्स किती घेतले?
उद्या नाही येणार रे. तीन.
तीन.
हा
हा तीन. ते जरा जास्तच घाण झाली.
बादल
ए, चालू चालू चालू.
घड्याळाची वाट लावली इथे अश्वजितने.
सेम माझ्या पण तेच होतं रे.
मी आणि ऋग्वेद चाललो होतो, बट पाऊस आलाय. बस स्टॉपवर जायच्या अगोदरच पाऊस आलाय. भिजून तर जाऊ, तुषारला पण नाही बोलत, जाऊ दे तर पण कशाला परत तेवढ्या दूर नाही यायचं. त्याच्यापेक्षा मी जाऊ आता भिजत भिजत. ऋग्वेदचं बस स्टॉप पण जवळ आले, मी पण जाईल लपत लपत. कॉलेजचा ड्रेस लगेच भिजून गेला. तर फायनली आपण बस स्टॉपवर म्हणजे बसमध्ये बसलोय आता. तर उतरल्यावर आपण कंटिन्यू करू ब्लॉग. बसमध्ये गर्दी जास्त आहे.
खूप का
तर फायनली आता आपण घरी पोहोचायला आलोय. मगाशीच बसमधून उतरलो
आमचे विचार जास्तच वाढत आहे.
<laughs> आणि वातावरण आता थोडं खराब झाले,
चिरडा.
पाऊस येण्यासारखं वातावरण झाले आणि भूक पण खूप लागले, कारण की सकाळी नऊला नऊ दहाला जेवण करून येतो, त्याच्यामुळं संध्याकाळच्या पाच साडेपाच आता सहा वाजले, भूक तर लागतेच.
सकाळी वातावरण किती चांगलं होतं.
I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आजचा ब्लॉग इथे सेंड करूया. बाय.